नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपला हा रेडीमेड ड्रेस आलेला आहे. हा आपल्याला अल्टर करायचा आहे, म्हणजे त्याला स्लीव्ज पण लावायचे आहेत. तुम्ही तो सिवलेस होता तर त्याला आता आपल्याला स्लीव्ज लावून व्यवस्थित फिटिंगमध्ये करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे तुम्ही बघू शकता, स्लीव्जला खालच्या बाजूनी फोल्ड करून घेते. दोन्ही स्लीव्ज फोल्ड झाल्यानंतरून त्या व्यवस्थित एकसारख्या ठेवून घ्यायच्या आहे आपल्याला. आता तुम्ही जेव्हा पण रेडीमेडचे ड्रेस अल्टर करतात त्यावेळेस त्यांना पुढचा आर्महोल नसतो, दोन्ही आर्महोल एकसारखे असतात तुम्ही बघू शकता, कारण की ते ड्रेस आपल्याला सिवलेसमध्ये येतात त्यामुळे पुढचा आर्महोल त्याला नसतो. आता तुम्ही बघू शकता 3.5ची स्लीव्ज आहे, मी 4वरती कट करून घेतलेली आहे खालच्या साईडला फोल्ड करून. आणि आता आपला हा ड्रेस जो पण आहे तो पूर्ण कमरेपर्यंत आपल्याला उसून घ्यायचा आहे. तो कमरेपर्यंत मी उसून घेतला आणि स्लीव्ज ही सेंटरपासून लावायला घेतली. तुम्ही बघू शकता त्याचा सेंटर काढून स्लीव्ज एक मध्ये ठेवून मी लावायला घेतली. आता आपण रेग्युलर ड्रेसला स्लीव्ज वेगळ्या पद्धतीने लावतो, तशी ह्या ड्रेसला स्लीव्ज फक्त वरच्या बाजूने ठेवून लावायची आहे. तुम्ही बघू शकता मी स्लीव्ज कशी लावलेली आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही जर स्लीव्ज लावले तर तुमचा ड्रेस फिटिंगला एकदम छान बसतो आणि फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित दिसते, कारण की आपला ड्रेस जो सिवलेस असतो त्याला वरच्या बाजूने पायपिंग केलेली असते, ती जास्त जाड वाटू नये शोल्डरला, त्याच्यामुळे स्लीव्ज अशाच पद्धतीने लावायची. आणि तुम्ही बघू शकता साईडचं जे एक्स्ट्राचं आपलं फॅब्रिक आलेलं आहे ते कट करून टाकायचं. त्याच्यानंतरून आपल्याला आता फिटिंगची मापं टाकायची आहे. इथे तिचं जो आहे बाही दंडघेर जो आहे तो 12 आहे, तर मी 6वर टिकमार्क केलेला आहे. आणि छाती जी आहे ती आपली 31 ते 32मध्ये बसते, तर मी 17वरती टिकमार्क केलेला आहे. आणि कमरघेर हा 29 आहे, तर तोसुद्धा मी लूजमध्ये टिकमार्क करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता 1 इंच लूज फिटिंग ठेवायची आहे आपल्याला. आणि आता दोन्ही बाजूला व्यवस्थित फिटिंगच्या टिपा मारण्यासाठी खालच्या बाजूने घेर व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी घेर पण व्यवस्थित मधल्या साईडने करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला बाहेरच्या बाजूने झोल कोणत्याही प्रकारे दिसणार नाही. दोन्ही साईडला 2-2 3-3 फिटिंगच्या टिपा मारून द्यायच्या, म्हणजे जर समजा कस्टमरला ड्रेस खूपच जास्त टाईट वाटला असेल तर आपल्याला त्याला एक साईडची टीप उसून देता येऊ शकते. तुम्ही बघू शकता. आता आपल्या फिटिंगच्या टिपा मारून झालेल्या आहेत. फिटिंगच्या टिपा मारून झाल्यानंतरून मी थोडा ड्रेस लूज फिटिंग ठेवला होता, कारण की बॅक साईडला टक्स टाकायचे होते. तुम्ही बघू शकता सेंटर काढला, सेंटरपासून 3.5 3.5 इंचावरती मी टिकमार्क केलेली आहे आणि उभा 8.5 ते 9 इंचावरती मी टक्स टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता पाव पाव इंच मी दोन्ही बाजूला दाबून घेते टक्ससारखा. हां, आपला टक्स टाकून रेडी झालेला आहे आणि आपला ड्रेस पण व्यवस्थित अल्टर झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता ड्रेस आपला एकदम छान फिटिंगमध्ये झालेला आहे.